भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरात अवैध मुरुम उत्खननाचा धुमाकूळ, शासकीय जमिनीची निर्भीडपणे होत असलेली लूट आणि महसूल विभाग व तहसील प्रशासनाचं संशयास्पद मौन. ट्रॅक्टर आणि जेसीबी चालकांचे सरळ सरळ आव्हान, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. शासनाचा कोट्यावधींचा महसूल बुडवत चाललेल्या या रॅकेटवर खरोखर कारवाई होईल का?
भोकरदन तालुक्यातील धावडा परिसर आणि इथे दिवसाढवळ्या सुरू आहे शासकीय जमिनीवरच अवैध मुरुम उत्खनन. जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या मदतीने मोठ्या प्रमाणावर मुरुम उपसा होत असून या वाहतुकीसाठी प्रशासनाचा आशीर्वाद असल्याचा थेट आरोप स्थानिक करीत आहेत. स्थानिकांच्या मते महसूल विभाग आणि तहसील कार्यालयाचे अधिकारी याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत आहेत. शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत असताना तहसीलदारांचा फोन लागत नाही आणि तलाठी किशोर राजपूत यांनी दिलेलं पथक पाठवतो हे आश्वासन हवेतच विरतं. सगळ्यात धक्कादायक म्हणजे ट्रॅक्टर आणि जेसीबी चालकांची बिनधास्त भाषा, आम्ही तहसीलदार आणि तलाठीला हप्ता देतो, कुणाच्या बापाला घाबरत नाही. यामुळे स्थानिकांमध्ये संताप उसळला आहे. अखेर या मुरुम माफियांवर कायदेशीर कारवाई होणार की सगळं तसंच सुरू राहणार, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारित आहेत.
अवैध उत्खनन थांबवणं आणि शासनाचा महसूल वाचवणं ही एक महसूल विभागाची जबाबदारी आहे, परंतु धावडा परिसरातील या रॅकेटवर कडक कारवाई होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.